महाराष्ट्रात एकीकडे विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, तर दुसरीकडे राज्यात मतदान पार पडत असताना काल कल्याणमध्ये एक धक्कादायक घटना घडली. कल्याण पश्चिम रेल्वे स्थानक परिसरात काही नशेखोर तरुणांनी एका महिलेची छेड काढल्याचं पाहायला मिळालं. यानंतर त्या महिलेनं तरुणाला चोप देत चांगला धडा शिकवला. सकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली असून या घटनेमुळे कल्याण स्टेशन परिसरात सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. राज्यात दहावी बारावीच्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालंय. दहावी बारावीची परीक्षा फेब्रुवारी मार्च महिन्यात होणार आहे. दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होईल, तर बारावीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या काळात होईल. याबाबत वेळापत्रक आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळाकडून संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आले. जळगावमधील चाळीसगाव तालुक्यात शेतात शिरलेल्या बिबट्यापासून जीव वाचवण्यासाठी पळणारी तरुणी पाय घसरून विहिरीत पडल्याची घटना समोर आली आहे. स्नेहल विजय पाटील असं या मृतक तरुणीचं नाव आहे. तालुक्यात एका पाठोपाठ एक बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना घडत असल्यानं शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दागिन्यांवरून झालेला वाद आणि चारित्र्यावरील संशयावरून पंचवीस वर्षीय महिलेची टॉवेलनं गळा आवळून हत्या करण्यात आल्याची घटना मलबार हिलमधून समोर येते. या प्रकरणी मृत महिलेच्या तीस वर्षीय पतीला मलबार हिल पोलिसांनी अटक केली आहे. मृत महिलेच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी पतीच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
महाराष्ट्रात मतदानाची टक्केवारी वाढली आहे. मतदानाची टक्केवारी वाढली याचा भाजपला फायदा होईल. अनेक ठिकाणी फोन करून माहिती घेतली. पंचवीस तीस बूथवर मतदारसंघात महिलांची टक्केवारी वाढली. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते त्यावेळेस भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे.
भाऊ,
सर, अजून अजून आकडे अजून आकडे अजून
अपक्षांशी संपर्क अपक्षांशी संपर्क साधला जात आहे.
अदानी के ऊपर राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी उनको बचा रहे हैं.
आकडे आले नाही तरी असं दिसतं की महिलांची टक्केवारी जास्त वाढण्याची शक्यता आहे.
असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय, कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट्स गोळा केलेले आहेत, तर मी जवळपास पंचवीस तीस मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली आहे.
अपक्षांशी संपर्क अपक्षांशी संपर्क साधला जात आहे असं कळतंय.
राहुल गांधी ने आरोप किया,
भाजपकडून काही अपक्षांना सोबत घेण्याचा प्रयत्न.
आम्ही अजून तरी कोणाशी संपर्क साधला नाही आहे.
भाऊ, राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी अदानी को बचा रहे हैं, ऐसे राहुल गांधी ने आरोप किया.
भाऊ, लाडकी बहीण योजना होती, त्यानंतर
राहुल गांधी रोज बोलते हैं, उसमें कौन सी बड़ी बात है.
भाऊ, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए, एग्जिट पोल जो आया है।
देखिए, एग्जिट पोल पर प्रवक्ता बोलते हैं, नेता बोलते नहीं है.
भाऊ भाऊ ज्या पद्धतीनं
लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे हे टक्केवारी वाढत आहे असं वाटतंय का आपल्या राजकीय अनुभवातून?
नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत.
मुख्यमंत्री पदावर पण चर्चा सुरू झाल्या.
भाजपचे व्हावा, भाजपचा
आपण.
कुठली चर्चा नाही.
व्हावा,
आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करू.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या भाव पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे भाजपचा मुख्यमंत्री व्हावा.
भाऊ, हे जी मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे,
झालं ते किती वेळा तेच ते विचाराल काय अजून आहे?
भाऊ, मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, याला तुमच्या दृष्टीने कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत असायला पाहिजे?
मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे, हा एक थोडासा प्रो इन्कम्बन्सी फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्याबद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ असतो.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.